तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका वेदांत ठाकरे आणि वेदांत ठाकरे ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला नवीन मोबाईलमधला हा पहिला ब्लॉग आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा, कमेंट पण येऊ द्या. आणि मित्रांनो चला मग आता माझ्या मित्राचा कॉल आला, मला जायचं आहे त्याला घ्यायला आणि आम्ही चाललो आहे ऐंशी रोडला, त्याला फोटो वगैरे पाहिजेत. तर मस्त की जाऊ, तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडेल, नक्की बघा. तर मित्रांनो चला आता मित्राचा फोन वगैरे आला आहे आणि मी जातो कौस्तुभकडे, त्या कौस्तुभकडे जातो, तर तिथं तो येणार आहे आणि मग आम्ही जाऊ. चला मित्रांनो फटाफट तयारी करू, सगळं आवरलं ते, फक्त गाडी काढायची. चला तर मित्रांनो मस्त की चहा पितोय आणि आपला प्लॅन होता फोटोशूटचा, पण तो मित्र बोलतो नको आहे मला, तर त्याला अर्जंट फोन आला, तो बोलतो पुढच्या नेक्स्ट टाईम. तर मस्त आम्ही चहा पितो आणि पावसाने आमची दिवाळी काढली, कारण की त्या पावसामुळे फोटोशूट आमचा राहिला. तर आम्ही उद्या शुक्रवार जाणारच आहे फोटोशूटला, तुम्ही नक्की बघा उद्याचा ब्लॉग ब्लॉग. तर मस्त की चहा पितोय आणि तो भेटतोय थोड्या वेळात. तर मस्त की मित्रांनो आता आम्ही आलो आणि इथं मस्त की खातोय मंचुरियन खायला आलो आम्ही. आणि मस्त की बघा दुक्कम ब्रँड आहे, तर आम्ही मंचुरियन खातो. तो मित्रांनो आता आम्ही आलो गॅरेजमध्ये आणि हा समीर याचा जरा मोबाईल बंद पडला आहे ना, हा जितो का कामावर गेला नाही, उद्या सुट्टी आहे. तर आता आम्ही तर मस्त की बसलो आणि उद्या शूटिंगचा प्लॅन चालू आहे, तर तुम्ही उद्याचा ब्लॉग नक्की बघा, खूप आवडेल. आम्ही चालू आहे शूटिंगला आणि या पावसाने सगळ्यांची दिवाळी काढले, नुसता धो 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 पाऊस पडतोय. तर मित्रांनो आता मस्त मी घरी जातो, जेवतो, खूप खूप भूक लागले. मंचुरियन खाल्लं, ते मंचुरियन खाल्लं पण ते जमलं नाही जरा, आता घरी जाऊन जेवायला लागेल.
आता मंचुरियन खाल्ला नाही. एवढाच
तर मित्रांनो चला मस्त की आता आम्ही फोटो वगैरे काढून झालेत आणि आता आम्ही चाललो आहे वाड्यात रूमवर, यो मला सोडेल आणि मग मी स्कूटी घेऊन मग वाड्यात जाणार. चला मित्रांनो आता आम्ही गाडी वगैरे काढतोय.
ए जाऊ दे सुमडीत गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाय, गाडी थांबायची नाय. सुसट बुंगाट गोडी, फिसकी नको दे ताडी, पिवाची हाय मग डुलायचं हाय. यव्वाराती मागून घोडे, डोक्यावर घेऊन जोडे, ये नसतंय पिंट्या पिऊन करतय उलट्या, ये आरमुट्या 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 आरमुट्या.
सुपो हा दिसायला स्वीट भारी माझी बायको रे. तुम्ही काय बघता तुमच्या इच्छा गोरे. स्टार आहे माझी, मी फॅन तिचा.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथे एक इथेच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग आव आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक असेल लगेच करा, कमेंट करून येऊ द्या. भेटू तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. आम्ही इथे जातो फोटोशूटला, तर फोटोशूटला आम्हाला खूप यायचं काय असेल बघू उद्या गेल्यावर. आणि जर समजा लवकर आलो तर आम्ही कॉमेडी व्हिडिओ पण एक बनवणार आहे संध्याकाळी टाईपची, तुम्ही ती पण नक्की बघा. ती पण अपलोड करणारच आहे, त्याचा ब्लॉग पण येईलच. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडत असेल लाईक असेल नक्कीच करा. भेटू मला उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या ब्लॉग पण नक्की बघा. तर वन के सबस्क्राईब आपल्याला लवकरच करायचे आहेत, नक्की सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू मला उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.